नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये समाजसेवेची नवी जबाबदारी सोपवली. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन भारतभर विस्तारत असून समाजसेवा करण्याची आवड असलेल्या पदाधिकाऱ्यांची नवीन नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीसाठी किसान सेल ऑल इंडिया अध्यक्ष दत्तात्रय तळोळे पाटील, महाराष्ट्र किसान सेल अध्यक्ष जगन्नाथ पाटील कोरडे, अहिल्यानगर किसान सेल अध्यक्ष राजेंद्र पाटील थेटे व उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख अध्यक्ष शरद बच्छाव तसेच महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख दीपक विठ्ठल पवार यांच्या शिफारसी महत्त्वाच्या ठरल्या. यामध्ये काही पदाधिकाऱ्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत त्यांना उच्च पदांवर बढती देण्यात आली आहे. दीपक विठ्ठल पवार, जे आधी उत्तर महाराष्ट्र दिव्यांग अध्यक्ष होते, त्यांची महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. तसेच मालेगाव तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहणारे शरद बच्छाव यांच्या कार्याची दखल घेत त्यांना उत्तर महाराष्ट्र प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांची जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये उत्तर महाराष्ट्र प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली आहे. समाज प्रबोधनासाठी कार्यरत असलेल्या आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित हरिभक्तपरायण अलकाताई बाळासाहेब डोंगरे यांची नाशिक जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. समाजसेवक दादाजी हिरे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, आदर्श बच्छाव मालेगाव तालुका युवा अध्यक्ष, बबन रामचंद्र दाहेकर अहिल्यानगर जिल्हा किसान सेल उपाध्यक्ष, दीपक पुंडलिक कदम मालेगाव शहर अध्यक्ष, नितीन रामदास जाधव मालेगाव शहर उपाध्यक्ष, प्रशांत सोमनाथ सोनवणे नाशिक ग्रामीण उपाध्यक्ष.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
ही निवड राष्ट्रीय कमिटी व महाराष्ट्र कमिटी यांच्या वतीने.
जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.